गोष्टीचं नाव आहे टोपीची गंमत. एक गाव होतं. त्या गावात संजू नावाचा मुलगा राहत होता. संजूचे आई-बाबा शेतात काम करायचे. त्यांच्या घरी खूप गाई म्हशी होत्या. संजू रोज सकाळी सगळ्या गाई म्हशींना चरायला घेऊन जायचा. दिवसभर गाई म्हशी जंगलात मस्त गवत खायच्या, नदीचं गारगार पाणी प्यायच्या. संध्याकाळी संजू त्यांना घरी घेऊन यायचा. या आपल्या संजूकडे एक पांढरी शुभ्र छान सशाचे कान असलेली एक टोपी होती. संजूची ती एकदम खास आवडती टोपी होती. कुठेही जाताना संजू ती टोपी घालूनच जायचा. रात्री झोपताना आई रागवायची, रात्री टोपी घालायची नाही म्हणून फक्त काढून ठेवायचा. एके दिवशी असाच संजू सकाळी गुरांना घेऊन निघाला. आई म्हणाली, संजू सावकाश जा रे बाबा, जोराचा वारा सुटलाय, पाऊस पडेल का काय असं वाटतंय. हो आई, काळजी घेतो, असं म्हणून संजू निघाला. चालत चालत गाणं गुणगुणत निघाला. थोडं पुढे गेला आणि एकदम जोरदार वाऱ्याचा झोत आला. सुई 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 करत वारा आला आणि संजूची टोपी एकदम वाऱ्याने उडाली, उंच उंच गेली. माझी टोपी, माझी टोपी असं ओरडत संजू टोपीमागे धावला. पण टोपी वाऱ्याबरोबर अजूनच उंच उंच जात होती आणि शेवटी टोपी दिसेनाशी झाली. बिचारा संजू धावून धावून दमला. टोपी हरवली म्हणून अगदी रडवेला झाला. काय करणार पण बिचारा, तसाच गेला गाईगुरांना घेऊन चरायला. इकडे त्याची टोपी वाऱ्याने उडत उडत एका उंच झाडाच्या शेंड्यावर जाऊन अडकली. त्या झाडाच्या ढोलीत राहत होती एक खारुताई. झाडावरून इकडे तिकडे फळं शोधत असताना तिला झाडाच्या शेंड्यावर सशाचे कान दिसले, म्हणून ती तुरू तुरू पळत झाडाच्या शेंड्यापर्यंत गेली. अरेच्चा, ही तर ससोबाच्या कानाची टोपी दिसतीये, म्हणून तिने ती पटकन डोक्यावर घातली. तिला ती फारच आवडली. मस्त टोपी घालून इकडे तिकडे पळायला लागली. ससोबाचे कान असलेली टोपी घालून हे कोण बरं पळतंय असा विचार शेजारच्या झाडावर बसलेल्या एका माकडदादाने केला. एक उंच उडी मारली आणि पळत चाललेल्या खारुताईची शेपूट पकडली. खारुताईने दचकून मागे वळून पाहिलं. ए माकडदादा सोड. ए खारुताई, तुझ्या डोक्यावर काय आहे? मला दे ती टोपी. ए नाही नाही, मला सापडली आहे ती. ए मला ही टोपी जामच आवडली आहे, देऊन टाक मला पटकन, असं म्हणून माकडांनी जबरदस्तीने ती टोपी खारुताईकडून हिसकावून घेतली आणि स्वतःच्या डोक्यावर घालून आपल्या मित्रांना दाखवायला घेऊन गेला.
सगळ्या माकडांना ती टोपी आवडली. सगळी माकडं ए मला दे ना एकदा घालायला, ए मला दे ना असं करत या माकडदादाच्या मागे लागले. ए मी नाही देणार हा, माझी टोपी आहे असं म्हणून माकडदादा या झाडावरून त्या झाडावर टणाटण उड्या मारत निघाला. सगळी माकडं पण त्याच्या मागे पळत निघाली. आपल्या माकडदादांनी नदीच्या पलीकडे असलेल्या झाडावर एक लांब उडी मारली, पण उडी मारताना नेमका एका फांदीचा धक्का त्याच्या डोक्यावरच्या टोपीला लागला आणि त्याच्या डोक्यावरून टोपी खाली पडली. माकडदादा पलीकडे पोचला, पण टोपी मात्र खाली आली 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 आली. खाली होती एक नदी. नदीच्या पाण्यात एक कासव संथपणे पोहत चाललं होतं. डोळे बंद करून शांतपणे पोहत पोहत चालत असताना त्याच्या डोक्यावर काही पडलंय हे त्याच्या लक्षातच आलं नाही. ही टोपी बरोबर कासवदादाच्या डोक्यावर पडली. जसं पोहत पोहत ते नदीच्या दुसऱ्या किनारी पोचलं आणि त्याच्या पायाला जमीन लागल्यावर त्यांनी डोळे उघडले, तेव्हा त्याच्या लक्षात आलं, अरेच्चा, हे आपल्या डोक्यावर काय पडलंय. त्यांनी दोन तीनदा मानेचे असे झटके दिले आणि झटके दिल्यावर ती टोपी खाली पडली. कुठून आपल्या डोक्यावर पडली असेल कोणास ठाऊक, असा विचार करत कासव तिथून निघून गेलं. सशाच्या कानाची टोपी तिथेच पडून राहिली. दोन मिनिटं झाली, पाच मिनिटं झाली आणि अचानक टोपी हलायला लागली. कशी काय हलायला लागली? त्या टोपीखाली होतं मुंग्यांचं घर. आपल्या घरावर काय बरं पडलंय असा विचार करून सगळ्या मुंग्या आल्या. सगळ्यांनी मिळून ती टोपी उचलली आणि इकडून तिकडे घेऊन जायला लागल्या. चालत चालत टोपी डोक्यावर धरून शेकडो मुंग्या निघाल्या. वरून पाहिलं तर असं वाटत होतं की दोन कानाचे ससोबाच तुरुतुरू चाललेत. वरती उंच आकाशात एक गरुड घिरट्या घालत होता. खायला काय मिळतंय का ते शोधत होता. त्याला वरून दिसलं, हे काय बरं पांढरं पांढरं चालत चाललंय. त्यांनी नीट बघितलं, अरेच्चा, हे तर सशाचे कान वाटतायत. हम्म, आज मस्त गलेलठ्ठ गुबगुबीत ससा खायला मिळणार बहुतेक. हा ससा एवढा हळूहळू का चाललाय? जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, असा विचार करून गरुडाने संपूर्ण लक्ष त्या खालच्या सशावर ठेवलं आणि जी खाली झेप घेतली आणि सशाच्या कानाच्या टोपीला पायात पकडून तो पुन्हा उंच आकाशात गेला. आणि वर गेल्यावर त्याच्या लक्षात आलं, अरेच्चा, हा ससा एवढा हलका कसा काय? म्हणून त्याने खाली वाकून पाहिलं तर काय, छे, ही तर साधी टोपी आहे. अरे रे, गरुडाचा अगदी चेहराच पडला. त्यांनी पायातून ती टोपी खाली सोडून दिली. ती टोपी आकाशात वाऱ्याबरोबर पुढे जात जात राहिली.
इकडे आपला संजू दिवसभर गाई म्हशींचं चरून झाल्यावर घरी निघाला होता. सगळ्या गाई म्हशी डुलत डुलत आरामात घरी चालल्या होत्या. त्यांच्या गळ्यातल्या घंटा किंड किंड आवाज करत निघाल्या होत्या. संजू एका गाईच्या पाठीवर बसला होता. त्याला दिवसभर जंगलात बसून चांगलाच कंटाळा आला होता. आणि तेवढ्यात झुईंग असा आवाज आला आणि संजूच्या डोक्यावर काय येऊन पडली? संजूची सशाच्या कानांची टोपी. संजू इतका खुश झाला, इतका खुश झाला. टोपी परत मिळाल्यामुळे त्याला फारच आनंद झाला. पण सकाळी आपली टोपी उडत कुठे गेली आणि संध्याकाळी ती परत आपल्याच डोक्यावर कशी येऊन पडली ते काही त्याला शेवटपर्यंत कळालंच नाही.